कुरुंदवाड येथील राजवाडा परिसरातील संजीवनी स्कूलच्या प्रवेश कमानीचे ट्रॅक्टर ट्रॉलीच्या धडकीमुळे नुकसान झाले आहे. नृसिंहवाडी येथे बाहेरून येणाऱ्या पर्यटकांना kolhapur कडे जाण्याचा मार्ग गुगल मॅपवर चुकीचा दाखवला जातो. यामुळे वाहनधारकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. नृसिंहवाडी येथे बाहेरून येणाऱ्या पर्यटकांना kolhapur कडे जाण्याचा मार्ग गुगल मॅपवर चुकीचा दाखवला जात आहे. यामुळे दिवसभरामध्ये वाहने या चुकीच्या मार्गावर येत असतात. आज 19 डिसेंबर रोजी सकाळच्या सुमारास ऊस वाहतुकीचा ट्रॅक्टर बहिरेवाडीकडे जात होता. गुगल मॅपवर चुकीचा रस्ता दाखवल्यामुळे राजवाडा परिसरातील संजीवनी स्कूलच्या दिशेने आला. यावेळी प्रवेश कमानीला ट्रॅक्टर ट्रॉलीची धडक लागल्यामुळे चालकाने तो जागेवरच थांबवला. या धडकेमुळे संस्थानकालीन ऐतिहासिक कमानीचे नुकसान झाले आहे. त्यामुळे हा चुकीचा गुगल मॅप बंद करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. Live मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.